Mutter paneer masala बनवण्यासाठी आपण तेजपत्ता, लवंग, दालचिनी, जिरे, चक्रीफूल, काळी मिरी, कांदा आणि टोमॅटो कुकरमध्ये 2 शिट्टी करून घेणार आहोत. 2 शिट्टी केल्यामुळे टोमॅटोचा आणि कांद्याचा उग्र वास येत नाही. यात आपण 1 वाटी पाणी टाकूया. एका पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तूप ॲड करायचं. तूप गरम झाल्यावर त्यात मगजबी आणि काजू थोडे शॅलो फ्राय करून घ्यायचे. 5 मिनिटं शॅलो फ्राय केल्यानंतर याला मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. आता एका बाउलमध्ये पनीरचे मोठे मोठे काप करून काढून घ्यायचे. ते आपल्याला मॅरिनेशनसाठी ठेवायचे. त्यात लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर, चिमूटभर चवीनुसार मीठ पनीरमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनिटं याला ठेवून द्यायचं. पनीर मॅरिनेट होईपर्यंत लसूण आणि आलं थोडंसं तेलामध्ये गोल्डनिश ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे. पनीरही छान मॅरिनेट झालेलं आहे. आता सेम पॅनमध्ये ते पनीर आपण छान शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवावी, त्याने पनीर जास्त चिवी होत नाही आणि टेक्स्चरही लवकर येतो. पनीरला आता छान टेक्स्चर आलाय. आत्ता आपण कुकरमध्ये वाटण्यासाठी जी सामग्री ठेवली होती ती एका बाउलमध्ये काढून घ्यायची आणि त्यातले खडा मसाले जे टाकले होते तेही सेपरेट करून घ्यायचे. ते आपल्याला वाटणामध्ये मिक्स नाही करायचे. आता वाटणासाठी एका मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर आणि आपण शॅलो फ्राय केलेली मगजबी, काजू, आलं, लसूण मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटो, जिरं हेही एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आणि छान बारीक त्याची पेस्ट करून घ्यायची. एका कढईमध्ये आता अमूल बटर टाकायचे. यात आता फोडणीसाठी मोहरी ॲड करायची.
मोहरी तडतडल्यानंतर यात बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे आणि कांद्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा फ्राय झालाय. आपण यात आता बेडगी मिरची पावडर आणि लाल मिरची पावडर टाकूया, याने भाजीला छान तर्री येते. यात आपण आता वाटण ॲड करून घेऊया. 5 ते 6 मिनिटं वाटण छान परतून घेऊया. आता वाटण परतून झालेलं आहे. यात आपण धने पावडर, मिरची पावडर, हळद, किचन किंग मसाला आणि मी सुहानाचा मटर पनीर मिक्स मसाला पाण्यात मिक्स करून ठेवला होता तोही यात ॲड करूया. यात आपण उकडलेला वाटाणा टाकूया. मी आधीच हा वाटाणा थोडा बॉईल करून ठेवला होता. 5 मिनिट यावर झाकण ठेवून हे छान एकजीव होऊन द्यायचं. यात आता आपण शॅलो फ्राय केलेलं पनीर ॲड करूया आणि एक 5 ते 10 मिनिटं भाजीला छान उकळी येऊन देऊया. भाजीला ढाब्यासारखी टेस्ट येण्यासाठी त्यात थोडी कसुरी मेथी बारीक अशी चुरगळून टाकायची. गार्निशिंगसाठी आणि चवीसाठी कोथिंबीर ॲड करून घेऊया. ढँटडँग झाला आपला ढाबा स्टाईल मटर पनीर मसाला तयार. याला आपण आता लच्छा पराठासोबत सर्व करूया. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये आम्हाला कळवा कशी झाली आहे.